ए, झालं का? ठेव दोन हजार, चल.
चला.
दोन हजार ठेव. कर, चालू कर, मग येतील सगळे.
चला इकडे.
मान दोन हजार.
बोला, दोन हजार अकरा, सत्तावीसशे, सत्तावीसशे अकरा, सत्तावीसशे अकरा, पंचवीस, सत्तावीसशे पंचवीस रुपये, तीस रुपये, सत्तावीसशे तीस, सत्तावीसशे तीस रुपये फडशे मांडा.
सत्तावीस वन वन.
हजार अकराशे बाराशे तेराशे एकावन्न चौदाशे पंधराशे एकावन्न सोळाशे एकावन्न सतराशे एकावन्न रुपये साठ सत्तर अठराशे अठराशे रुपये अठराशे अकरा पंचवीस एकावन्न साठ सत्तर एकोणीसशे एकोणीसशे दहा रुपये वीस रुपये तीस रुपये एकावन्न साठ दोन हजार दोन हजार अकरा एकवीसशे अकरा बावीसशे बावीसशे अकरा पंचवीस एकावन्न एक बावीसशे एकावन्न रुपये फडके म्हणा.
जाऊ दे मान. सोळाशे मान. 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 अण्णा. मान. हो दे खर्च मान. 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 ए, मान दोन हजार चल.
बोला दोन हजार एकवीसशे बावीसशे तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार एकतीसशे बत्तीसशे बत्तीसशे एकावन्न तेहतीसशे तेहतीसशे अकरा एकावन्न चौतीसशे चौतीसशे अकरा पस्तीसशे पस्तीसशे अकरा छत्तीसशे छत्तीसशे रुपये एकावन्न रुपये छत्तीसशे एकावन्न सदोतीसशे सदोतीसशे अडतीसशे अडतीसशे रुपये अडतीसशे रुपये जालू निर्मळ वाडा.
तेवीसशे काय सत्तावीसशे काय एकोणतीसशे काय एकतीसशे. सदतीसशे. उडलं पण का?
चला पुढे मांडू की
चालू भावाला कुणाला लागले
चला
पंचवीसशे रुपये. सव्वीसशे.
बोला पंचवीसशे तीन हजार एकतीसशे बत्तीसशे बत्तीसशे एकावन्न तेहतीसशे एकावन्न चौतीसशे पस्तीसशे पस्तीसशे रुपये पस्तीसशे अकरा एकावन्न छत्तीसशे छत्तीसशे अकरा सदोतीसशे सदोतीसशे अकरा सदोतीसशे अकरा सदोतीसशे अकरा रुपये आदिनाथ मांडा.
अकरा छत्तीसशे अकरा सदतीसशे अकरा.
चला पुढे. हा तुला मांडू समीरी.
आठ हजार रुपये जाईल.
बोला एक हजार एकावन्न बाराशे पंधराशे सोळाशे सतराशे दोन हजार एकावन्न
दोन हजार मान.
एकवीसशे
एकवीसशे एकावन्न बावीसशे एकावन्न तेवीसशे एकावन्न चोवीसशे एकावन्न पंचवीसशे पंचवीसशे एकावन्न रुपये सव्वीसशे एकावन्न सत्तावीसशे सत्तावीसशे रुपये एकावन्न रुपये अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे एकावन्न एकोणतीसशे एकोणतीसशे रुपये एकोणतीसशे रुपये फडके मामा मांडा.
एकावन्न एकावन्न.
ते वर या. हे मागले घेऊ दे बारकाले बारकाले ते राहते मग तसेच. ए बोला चला. बोला हजार बाराशे पंधराशे पंधराशे एकावन्न सोळाशे सतराशे अठराशे एकोणीसशे दोन हजार दोन हजार रुपये एकावन्न एकवीसशे एकावन्न बावीसशे बावीसशे रुपये बावीसशे अकरा एकावन्न तेवीसशे तेवीसशे अकरा एकावन्न चोवीसशे चोवीसशे अकरा एकावन्न पंचवीसशे पंचवीसशे एकावन्न सव्वीसशे सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये समीर मांडा.
हा झालं समीरला झालं.
ए मागे इकडे चला.
दोन तीन.
बोला ए तीनशे पाचशे सातशे हजार अकराशे अकराशे एक्कावन्न बाराशे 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 एक्कावन्न तेराशे तेराशे एक्कावन्न चौदाशे एक्कावन्न पंधराशे एक्कावन्न सोळाशे एक्कावन्न सतराशे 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 अकरा एक्कावन्न अठराशे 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 रुपये अठराशे रुपये काकडे म्हणा.
जाऊ द्या.
राहू दे ते चला. हे बोला तीनशे पाचशे सातशे हजार एक हजार एक हजार एक हजार रुपये एक्कावन्न अकराशे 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 रुपये काकडे म्हणा. ए इकडे सरसो बोला. ए इधर देखो सरसो.
अरे सरसो हे न चवळा बी हे.
माग विचारा नाही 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 आगळे आगळे हे बोला शंभर शंभर दोनशे एवढेच दोनशे रुपये तीनशे रुपये तीनशे चारशे पाचशे पाचशे रुपये पाचशे अकरा सहाशे सहाशे अकरा सातशे सातशे रुपये सातशे अकरा सातशे अकरा सातशे अकरा विठ्ठल वाघमारे मांडा.
याचा वापर चवळे पण हा, ती पण मांडलेला सातशे.
चवळे बोला आता बोला तीनशे पाचशे सातशे सातशे रुपये सातशे रुपये विठ्ठल वाघमारे मांडा.
इकडे जायची.
ते झालं ना दोन्ही. बोला हजार पंधराशे सोळाशे दोन हजार एक्कावन्न एकवीसशे एक्कावन्न बावीसशे तेवीसशे तेवीसशे एक्कावन्न चोवीसशे पंचवीसशे एक्कावन्न सव्वीसशे एक्कावन्न सत्तावीसशे एक्कावन्न अठ्ठावीसशे एक्कावन्न एकोणतीसशे तीन हजार एक्कावन्न एकतीसशे एक्कावन्न बत्तीसशे बत्तीसशे अकरा एक्कावन्न तेहतीसशे तेहतीसशे अकरा एक्कावन्न साठ चौतीसशे अकरा एक्कावन्न पस्तीसशे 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 रुपये प्रमोद काका मांडा.
अकरा तीन हजार.
ए आत्या काय झाले काय झाले हा बोला दोन हजार एक्कावन्न एकवीसशे पंचवीसशे एक्कावन्न सव्वीसशे एक्कावन्न सत्तावीसशे सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे अकरा सत्तावीसशे अकरा एक्कावन्न साठ सत्तर अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे अकरा अठ्ठावीसशे अकरा अठ्ठावीसशे अकरा रुपये आदिनाथ मांडा. आदिनाथ चला बाहेर या रे. थांब नाही असं घ्यायचं आता तिकडे नेतो तुला का लोटतो तू. ए बोला चला इकडे. बोला हजार पंधराशे दोन हजार एक्कावन्न एकवीसशे एक्कावन्न बावीसशे एक्कावन्न तेवीसशे एक्कावन्न रुपये चोवीसशे चोवीसशे अकरा एक्कावन्न पंचवीसशे पंचवीसशे अकरा एक्कावन्न सव्वीसशे सव्वीसशे रुपये सव्वीसशे सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये सुनील मांडा.
हा, पंधराशे.
बोला पंधराशे, सोळाशे, सतराशे, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार एक्कावन्न, एकवीसशे एक्कावन्न, बावीसशे एक्कावन्न रुपये, तेवीसशे अकरा एक्कावन्न, चोवीसशे, चोवीसशे अकरा, पंचवीस एक्कावन्न, साठ, सत्तर, पंचवीसशे, पंचवीसशे अकरा, पंचवीस एक्कावन्न, पंचवीसशे एक्कावन्न, पंचवीसशे साठ रुपये, पंचवीसशे साठ रुपये.
पंचवीस.
विजू दौंडकर मांडा. बडेच आहे, बडे बडे. ए घे चला इथे. ए बोला बोला पाचशे रुपये, पाचशे, सहाशे, सातशे, सातशे, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये.
काय मला घ्यायचं दोन जाऊ दे आता काय.
काकडे मांडा.
याला अर्धा होता.
हे असं जाऊ तिकडे येतो.
ये ना.
गिरायक पुढे काकडे आपले की ठीक आहे. त्याला या भावात बोला दोन हजार, एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे, पंचवीसशे रुपये, अकरा रुपये, पंचवीसशे अकरा, पंचवीसशे अकरा, पंचवीसशे अकरा रुपये. रोडे मांडा. हे इकडे माग या चला.
पुढं मागे रे.
हे राहिले नाही इकडली, हे राहिले असं जायचे खाली आपल्याला आता. काय मांडू बोल माऊली. नको एवढ नको.
माऊली माऊलीला.
ए बोले चांगला वागणार आहे. बोला पाचशे, अकराशे, पाचशे, एक हजार एक्कावन्न, अकराशे, अकराशे, अकराशे रुपये, अकराशे, अकराशे रुपये, अकराशे अकरा, पंचवीस, एक्कावन्न, बाराशे, बाराशे, बाराशे अकरा, एक्कावन्न, तेराशे, तेराशे अकरा, तेराशे अकरा, तेराशे अकरा रुपये. काकडे मांडा. ए बोला भारी आहे.
बावीस
बोला दोन हजार, एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, एकावन्न, तीन हजार, तीन हजार अकरा, एकावन्न, एकतीसशे, एकतीसशे एकावन्न, साठ, सत्तर, बत्तीसशे, बत्तीसशे एकावन्न, साठ रुपये, सत्तर रुपये, तेहतीसशे, तेहतीसशे अकरा, पंचवीस, एकावन्न, तेहतीसशे एकावन्न, साठ, सत्तर, चौतीसशे, चौतीसशे अकरा, पंचवीस, एकावन्न, चौतीसशे साठ, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे अकरा, पस्तीसशे पंचवीस, एकावन्न, पस्तीसशे एकावन्न, पस्तीसशे एकावन्न रुपये. जय मान्ना मांडा. क्वालिटी.
बांधा पण चांगलं.
ए मांडू चंदू एवढं. बोला तीन हजार, पस्तीसशे, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे अकरा, पस्तीसशे अकरा, पस्तीसशे अकरा, पंचवीस, पस्तीसशे पंचवीस रुपये, पस्तीसशे पंचवीस रुपये. सुनील मामा मांडा. चला पुढे
त्यातलं काय ओढून घेऊ पटकन
सुनील मामा मांडा रे. चला ये इकडे या चला.
बघून घ्या. हा टाका टुका गड्डा जुडा काय आहे ते बघून घ्या. बोला पंधराशे दोन हजार एक्कावन्न एकवीसशे एक्कावन्न बावीसशे एक्कावन्न तेवीसशे तेवीसशे अकरा एक्कावन्न सात चोवीसशे चोवीसशे अकरा पंचवीसशे पंचवीसशे रुपये पंचवीसशे पंचवीसशे रुपये शरद डबल मांडा. चला पुढे. शेतकरी नाव सांगा मागे. ए कांदा पात बोला जरा. ए कांदा पात कांदा. ए कांदा बोला कांदा. ए सुदाम शंभर दोनशे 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 रुपये तीनशे रुपये तीनशे एक्कावन्न चारशे एक्कावन्न पाचशे पाचशे रुपये पाचशे रुपये पाचशे अकरा पाचशे अकरा शेलार मांडा.
आणि शंभर सर. हा, तुम्ही काय म्हणले रे? सकाळी
डायरेक्ट बोला पंचवीसशे रुपये एक्कावन्न अठ्ठावीसशे.